कैलासवासी भोजलिंग शेठ दाजी पाटील यांचे तृतीय पुण्यस्मरण सोमवार दिनांक 26/8/2024 रोजी सकाळी 11 वाजून 45 मिनिट या वेळेला होत आहे. यावेळी भव्य रक्तदान शिबिर ही सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत आयोजित केले आहे. तसेच झी टॉकीज फेम सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणा यांचे कीर्तनही होत आहे. भावपूर्ण आदरांजलीनिमित्त या कार्यक्रमास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. स्थळ शिवसागर मंगल कार्यालय, पारे रोड येथे सकाळी 11 वाजून 45 मिनिटांनी. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बदलापूर, पुणे, अकोला, नाशिक आणि आता धाराशिव व सांगलीमध्ये बलात्काराच्या घटना घडल्या आणि मन अगदी सुन्न झाले. सांगलीत संजय माने या गुंडाने पॅरोलवर असताना अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याने सांगलीत प्रचंड खळबळ उडाली आणि पोलीस स्टेशनसमोर नागरिकांनी निदर्शने करीत आरोपीला फाशी द्या अशी मागणी केली. एवढ्यावरच राज्यातील हा प्रकार थांबला नाही, तर धाराशिव येथेही अल्पवयीन मुलीवर 5 जणांनी बलात्कार केला. त्यातील आरोपींनाही पोलिसांनी अटक केली आहे. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील हतनूर येथील माऊली वारकरी आश्रमात तर संस्थाचालक असणाऱ्या बाबाने एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला, तर दुसरीवर बलात्काराचा प्रयत्न केल्याची तक्रार आली आणि लहानग्या पोरींना कोणाच्या भरवशावर सोडायचे हा प्रश्न उपस्थित झाला. वारकरी संप्रदायात तर नराधम बाबाने वारकरी संप्रदायाचे शिक्षण देताना लहान मुलींना पाय दाबायला लावून बलात्कार केला आणि धमकीही दिली. शिक्षक वारकरी संप्रदायातील बाबा जर असे प्रकार करू लागले तर मग मुली फक्त घरातच सुरक्षित राहतील का? त्यांनी शिक्षण घेऊच नाही का? असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. गुन्हा घडतो, पोलीस आरोपींना पकडतात, 4-5 दिवसांची कोठडी होते व पुन्हा जामिनावर बाहेर येऊन हे परत असे दुष्कृत्य करायला मोकळेच. महिलांवर अत्याचाराविरोधात कडक कायदा करणे गरजेचे बनले आहे. अन्यथा अशा गुन्ह्यातील आरोपींना आता जनताच जागेवर धडा शिकवण्याची पद्धतच सुरू होईल. कारण आता समाजात बलात्कार करणारा लगेच सुटतो ही पद्धतच असल्याचे माहीत झाल्याने आपल्या मुलीबाळींचे संरक्षण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेली शिक्षाच योग्य असा समज होत आहे. आणि म्हणूनच प्रत्येक गुन्ह्यातील आरोपींना एकतर फाशी द्या किंवा भर चौकात त्याचे डोके उडवा अशा शिक्षेची मागणी समाज करीत आहे. त्यामुळे अशा घटनांमध्ये पोलिसांनी प्रचंड अलर्ट राहणे महत्त्वाचे आहे आणि कायद्यात बदल करून एकदम कडक शिक्षेची तरतूद करणेही गरजेचे बनले आहे की ज्यामध्ये पळवाट नसावी. पालकांनीही आता जास्त जागरूक राहत स्वतःच आपल्या मुलींचे संरक्षण करण्याची जबाबदारी घेणे गरजेचे बनले आहे. पोलिसांनीही फाळकुटदादा व कॉलेजमधील आणि मुलींची छेड काढणारी भोरटेगिरी अतिशय कठोरपणे मोडणे गरजेचे बनले आहे. तर आणि तरच अशा प्रकारावर नियंत्रण ठेवता येतील, अन्यथा बलात्कार करणारे जामिनावर सुटून परत गुन्हा करण्यासाठी तयार होतील एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.